कायद्याचं कवच कुंडल पांघरून कायद्याचा भंग करीत नियमाबाहेर वाळू उपसा तथा वाहतूक करून आडमार्गाने पैसा कमविणाऱ्या वाळू तस्करांवर Dhule ग्रामीण तहसीलदार गायत्री सैंदाणे यांनी धडक कारवाई करून तीन वाळू भरलेले ट्रॅक्टर जप्त केलेत. वाळू वाहतूक हा सर्वत्र गाजणारा चर्चेचा विषय आहे. आजच्या घडीला वाळूच्या व्यवसायाला सोन्या चांदीच्या व्यवहारापेक्षा अधिक महत्त्व झालं आहे. त्यामुळे मिळेल त्या भागातून कायदेशीर आणि बेकायदेशीररित्या वाळूचा उपसा करून रगड पैसा कमविण्याचा प्रयत्न या वाळू तस्करांकडून केला जात आहे. त्यामुळे दिवसा काय रात्री बेरात्री देखील वाळूची चोरटी वाहतूक केली जात आहे. त्यासाठी अशा वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्यांचा बिमोड करण्यासाठी Dhule ग्रामीणच्या तहसीलदार यांनी कारवाईची धडक मोहीम राबविण्यास सुरुवात केली आहे. सदर कारवाई एका महिला अधिकाऱ्याकडून होत असल्यामुळे तहसीलदार सैंदाणे यांचे आज महिला वर्गामध्ये सर्वत्र कौतुक होत आहे. कारण Dhule ग्रामीणच्या तहसीलदार यांनी आज पहाटेच्या सुमारास Dhule शहरालगत असलेल्या अनवर नाला येथे होत असलेल्या वाळूच्या चोरीची या वाहतुकीवर धाड टाकीत वाळूचोर माफियांवर कारवाई केली व वाळूने भरलेले तीन ट्रॅक्टरही जप्त केलेत. ही कारवाई Dhule ग्रामीण तहसीलदार गायत्री सैंदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षक तहसीलदार प्रथमेश घोलप, नगाव सर्कल सीयू पाटील, मुकटीचे तलाठी विजय पाटील, चिंचखेड्याचे तलाठी बाविस्कर बांगर, जापीचे तलाठी महाजन आदींनी कार्यवाही केली.